मित्रांनो नमस्कार. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, इकडं मात्र नर्मदा कालच्या घडलेल्या प्रकारामुळे खूपच घाबरलेली असती आणि मग त्यानंतर दामोदर मात्र नर्मदाला इकडे हॉलमध्ये घेऊन येतो. तर सगळेजण काळजीत पडतात की नर्मदाला काय झालं असेल. सगळेजण विचारू लागतात पण नर्मदाला काहीच आठवत नसतं. नर्मदा म्हणू लागते, माझ्यासोबत काय झाले आणि काय नाही मला तर अजिबातच माहिती नाही. आता त्यावेळी दामोदर म्हणू लागतो, मी तिच्यासोबत काय घडलंय मी ते तर काही बघितलं नाही, पण मला ना एक किंकाळण्याचा आवाज आला होता आणि मग त्यानंतर मी तिकडे जाऊन बघितलं तर नर्मदा चक्कर येऊन पडलेली होती, म्हणून मी तिला इकडे घेऊन आलो. तर त्यावेळी नर्मदा परत एकदा सगळ्यांना सांगू लागते की खरंच मला काहीच आठवत नाही. तिला खूप भीती वाटत असते. त्यानंतर ती डायरेक्टली तिच्या रूममध्ये जाण्यासाठी निघत असते. तरी नर्मदाच्या अशा वागण्यामुळे घरातल्यांना तर चांगलाच धक्का बसतो. त्यानंतर मग दामोदर ही नर्मदाच्या पाठीमागे जात असतो, तर ती अंबिकाही तिकडेच जात असते. तर अंबिका म्हणू लागते, मुळामध्ये नर्मदा आत्या आउट हाऊसच्या समोर गेल्यात कशाला असेल आणि असं काय बघितलं असेल की त्या इतक्या घाबरल्या आहेत. त्यानंतर इकडे मात्र नर्मदा जाता जातात अथर्वाच्या रूममधून डोकून पाहते तर ती बाहुली टेबलवर असते. नर्मदाला तर धक्काच बसतो. ती विचार करू लागते, मी जर ती बाहुली तिकडे घेऊन गेली असेल तर मग इकडं कसं काय आली असेल, खरंच ही बाहुली ना बाहुली नाहीच आहे, काहीतरी भूत वगैरे आहे. त्यावेळी दामोदर पण तिथे येतो, म्हणू लागतो, काय गं बायको, तू इथे अथर्वाच्या रूमजवळ काय करते? त्यावेळी नर्मदा सांगू लागते, अहो तुम्हाला माहिती आहे का ती बाहुली दिसती का, ती बाहुली नाही आहे, ते भूत आहे. आणि मग त्यानंतर दामोदरही घाबरतो. पटकन दिवशी ते दोघेजणही त्यांच्या रूममध्ये निघून जातात. मात्र त्या दोघांचं बोलणं अंबिका ऐकते. अंबिकाने बोलणं ऐकल्यावर तीही मात्र आता त्या बाहुलीची ना खचून चौकशी करू लागते. मात्र ती बघू लागते पण तिला काही संशय वगैरे येत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मंजिरी तर खूपच चिडलेली असते. ती विचार करू लागते, प्रत्येक वेळेस या मीरावर मी काही ना काही वार करायचा प्रयत्न करते पण कुणी ना कुणीतरी आडवं येतं. मला असं काहीतरी करावं लागेल की जेणेकरून मीरा त्या बाहुलीजवळ नाही काही तर एक मिनिट तरी थांबली पाहिजे. त्यानंतर मंजिरी म्हणू लागते, माझं जर हे सगळं काही साध्य झालं नाही ना तर मार्जरी मला याच्यानंतर कोणतीच जबाबदारी माझ्यावर सोपवणार नाही, मला आता काहीतरी करावं लागेल. दुसरीकडे मीरा किचनमध्ये काम करत असते तर अनन्या तिच्याकडे जाते. त्यावेळी अनन्या म्हणू लागते की बघ ना गं मीरा वहिनी, नर्मदा आत्याला एरवी सिंक जर आली तर ती पूर्ण घर डोक्यावर घेते आणि काल चक्कर येऊन ती आउट हाऊस समोर पडली तरीही तिनं कुणाला काही सांगितलंच नाही. चक्क तिनं किती गोंधळ करायला हवा होता, बाबांना फोन करायला हवा होता, पण तिनं त्याच्याबद्दल कुणालाच काही सांगितलं नाही. मला तर ना खूपच भयानक वाटतंय. तर त्यावेळी मीरा म्हणते, हो ना अनन्याताई, मला पण तसंच वाटतंय. मग त्यानंतर अनन्या म्हणू लागते की मीरा वहिनी, मला असं वाटतंय आपल्या घरामध्ये ना पाठीमागे जे घडलं आहे ना, मला वाटतं आता तेच घडत आहे. पण त्यावेळी मीरा म्हणते की अनन्याताई, तुम्ही हे काय म्हणताय मला कळलं नाही. पण त्यावेळी मीरा अनन्या सांगू लागते की मीरा वहिनी, जेव्हा तू इथे नव्हती ना तेव्हा आपल्या वेदाबरोबर काय घडलं तुला चांगलंच माहिती असेल. तर त्यावेळी अनन्या म्हणते आता परत तसंच काहीतरी घडतंय वाटतं. तर त्यावेळी मीरा म्हणते अनन्याताई, तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्हाला बाहेर पण जायचं आहे ना, तुम्ही नाश्ता करा आणि बाहेर जा. पण त्यावेळी अनन्या म्हणू लागते नाही, मी आत्ताच कॉफी घेतली, मी बाहेर जाऊन येते आणि मग नंतर मी नाश्ता करेन. तर त्यावेळी अनन्या निघून जाते. तर मीराही विचारात पडते, अनन्याताई म्हणल्यात ना ते अगदी बरोबर आहे, घरात काहीतरी विचित्रच घडते, आता याची ना खरंच चौकशी करायलाच हवी. दुसरीकडे अजित, नर्मदा आणि दामोदर मात्र त्यांच्या रूममध्ये असता. तर मात्र नर्मदा त्यांना सांगत असते की मी खरंच खोटं बोलत नाही, मला ना चांगलंच आठवते की ती बाहुली मी घेऊन गेले तेव्हा तिच्यात जीवच नव्हता आणि मी जेव्हा ती खाली टाकली तेव्हा ती बाहुली उठून बसली आणि तिचे डोळेही लाल झाले होते. जसं काही मला वाटलं ती आता माझा गळा वगैरे दाबेन, मी खरंच खूप घाबरले होते. पण मात्र अजितचा त्यावर विश्वासच बसत नसतो, त्याला वाटत असतं की आपली आई वेडी झाली आहे. पण मात्र दामोदरचा चांगलाच विश्वास बसतो. त्यावेळी नर्मदा परत परत अजितला सांगत असते. पण त्यावेळी दामोदर म्हणू लागतो, अजित तुला माहिती आहे का पाठीमागे पण नर्मदाच्या गळ्यामध्ये कसा साप आला होता, ते पण एक आश्चर्याचीच गोष्ट होती ना. आणि मग कुठे अजितचा विश्वास बसतो. आता त्यावेळी अजित म्हणू लागतो की आई तू नको टेन्शन घेऊ, मी आत्ताच्या आत्ताच त्या मायाला शोधून काढतो आणि तिच्याकडे जातो आणि तिला हे सगळं काही विचारतो. तर नर्मदा आणि दामोदरही खुश होऊन जात असता. तर त्यावेळी पण नर्मदा म्हणू लागते आपण जे करतोय ना घरात कुणालाही माहीत व्हायला नको. पण त्यावेळी अजितही हो म्हणतो. दुसरीकडे मीरा आणि अंबिका बोलत असतात. तर अंबिका म्हणू लागते मीरा, काल तुझ्या रूममध्ये नेमकं काय झालं होतं मला सांगशील का? तर त्यावेळी मीरा म्हणू लागते अंबिका ताई, मी कशी खाली पडले मला काहीच कळालं नाही, पण मला असं वाटत होतं की माझ्यामधला ना असा जीव थोडा थोडा जातोय आणि माझ्या अंगातनं अजिबातच काहीच ताकद राहत नव्हती. तर त्यावेळी अंबिकालाही धक्का बसतो.